Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. आज सर्वांनी युवा मुख्यमंत्री योजनेअंतर्गत जे काम करणारे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा आझाद मैदानावरील मोर्चा बघितला असेल. अनेक ग्रुपवरती त्यांचे फोटोज व्हायरल होत आहे, त्यांचे व्हिडिओज व्हायरल होत आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येते की जे लोक टेम्पररी बेसिसवरती काम करतायत ते लोक एकत्र येत आहे. आज जवळपास 15-20 हजार D.Ed B.Ed असणाऱ्या बेरोजगारांचा तो मोर्चा होता आणि बेरोजगार म्हणण्यापेक्षा जे अर्धवेळ त्यांना आता काम मिळालेलं आहे मुख्यमंत्री युवा योजनेअंतर्गत 11 महिन्यासाठीचं, तर त्या योजनेअंतर्गत त्यांना जो काही 10-12 हजार रुपये स्टायपेंड मिळतो, मानधन मिळतं, तर त्यांची मागणी आहे की आता 11 महिने त्यांना संपायला आलेले आहेत. 11 महिन्यानंतर त्यांना पुन्हा मुदतवाढ त्या ठिकाणी मिळावी म्हणून पुन्हा त्यांनी मोर्चा केला आहे. याआधीसुद्धा 11 महिन्याआधी त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यांचा जी काही मुदत आहे ती मुदत पुन्हा एकदा त्यांना 11 महिन्याची मुदत त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. आता पुन्हा त्यांची आझाद मैदानावरती मागणी आहे की आम्हाला 5 वर्षासाठी ही जी काही योजना आहे जोपर्यंत तोपर्यंत आम्हाला ते पूर्ण वेळ त्या ठिकाणी करण्यात यावं, म्हणजे 5 वर्षापर्यंत आम्हाला मुदत देण्यात यावी आणि त्या ठिकाणी जे मानधन आहे ते मानधन वाढून त्यांना 40,000पर्यंत मानधन द्यावं, असं अनेक त्या ठिकाणच्या युवा जे हे होते प्रशिक्षणार्थी असतील किंवा त्या योजनेअंतर्गत काम करणारे उमेदवार असतील त्या उमेदवारांची ही मागणी आहे. विचार करा मित्रांनो की जे उमेदवार 11 महिन्यासाठी ज्यांना सरकारनं घेतलेलं आहे असे उमेदवार त्या ठिकाणी आझाद मैदानावरती हजारोच्या संख्येने, मला वाटतं एक 15-20 हजारांचा मोर्चा त्यांचा होता, एवढ्या संख्येनं ते लोक तिथं येत आहे. आणि शिक्षण सेवकांचा जर विषय त्या ठिकाणी आला तर शिक्षण सेवक आपले आज एवढे शांत झालेले आहेत की त्यांना आपल्या मागण्यात नेमकं कळणं झाल्यात की नेमकं म्हणजे पूर्ण होतील का नाही. आता वर्ष दीड वर्ष झाले, त्यांना असं वाटतं की आता वर्ष दीड वर्ष झाले आणि मग बाकीचे वर्ष दीड वर्ष असंच निघून जाईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की 3 वर्ष हे खूप मोठा कालावधी आहे. त्यानंतर आंतरजिल्हा बदलीचा सुद्धा विषय मी वारंवार त्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे हे जे आंदोलन झालेलं होतं या आंदोलनाच्या काहीतरी आपण हे घेतला पाहिजे, आदर्श त्यांचा घेतला पाहिजे आणि त्या योजनेअंतर्गत जे लोक काम करतात ते सर्व लोक महाराष्ट्रातून आलेले होते. महाराष्ट्रातून त्यांनी कुठलंही कारण सांगितलं नाही. त्यामध्ये महिलांचं जर आपण बघितलं तर सर्वात जास्त महिलांचा सहभाग सक्रिय होता, परंतु आपल्या मेळाव्यासाठी अजूनही तेवढं सक्रियपणे उमेदवार काम करताना दिसत नाहीत. दुर्दैवाची गोष्ट अशी की मी काल मुख्यमंत्र्यांच्या OSDला भेटायच्या वेळी मी संभाजीनगरच्या ग्रुपवरती मेसेज टाकला की जास्तीत जास्त उमेदवारांनी त्या ठिकाणी या. तर 35 उमेदवारांनी नोंदणी केली होती की आम्ही येऊ, त्यापैकी फक्त 5 ते 6 उमेदवार माझ्यासोबत आले.
आणि 4 वाजता मंत्र्यांनी भेटण्याची वेळसुद्धा दिली होती, परंतु तोपर्यंत सर्व उमेदवार निघून गेले होते, मी एकटा होतो. मग अशा एकटा असताना मी भेटणं उचित नाही, त्यामुळे मी 4 वाजता मंत्र्यांना भेटलो नाही. त्यामध्ये मुंबईमध्ये सुद्धा असंच झालं की मी एकटा असल्याकारणाने तसे मंत्री महोदयाची वगैरे भेट घेतली, त्यांना ते पत्रही दिले, ते वेळही आपल्याला देतील, ते मंत्र्यांसोबत त्यांच्या OSDसोबत माझं कोऑर्डिनेशन सुरू आहे. परंतु विषय इथे येतो, ज्यावेळेस काम करत असताना अनेक उमेदवार घरी बसून माहिती सांगतात की तुम्ही असं करा तसं करा, परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस बोलवण्यात येतं त्यावेळेस प्रत्यक्ष येणाऱ्यांची वेळ जर बघितली तर एकसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही. आज सोमवार आहे, आजपासून पुन्हा अधिवेशन सुरू झालेलं आहे. खरं तर पुन्हा त्या ठिकाणी मुंबईमध्ये जाऊन हे पाठपुरावा सुरू करणं गरजेचं आहे. मी मुख्यमंत्र्यांच्या OSDला सुद्धा बोललो आहे, त्यांचं म्हणणं आहे की 18 तारखेला अधिवेशन संपेल, त्यानंतर पुढची जी कॅबिनेट असेल मंगळवारी, त्या कॅबिनेटला तुम्ही त्या ठिकाणी या, मी तुम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट करून देतो, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांची वेळ घेऊ, असंही त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे हे प्रयत्न आमचे सुरू आहेत, परंतु ती कॅबिनेटची आता पुन्हा 10-15 दिवसावरती पुढे जाईल. त्यापेक्षा परत एखाद्या आमदारांकडनं मंत्र्याकडनं जर आपण एक टीम त्या ठिकाणी जर मुंबईमध्ये असती तर चांगला पाठपुरावा झाला असता, आमदारांना भेटता आला असतं. कारण एकट्यांना भेटून आणि 10 लोकांनी भेटून यामध्ये खूप फरक आहे. तो पाठपुरावा करण्यासाठी एक टीम आपल्याला आवश्यक आहे. ती टीम त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याकारणाने बऱ्याच अडचणी येतात. तर मित्रांनो, यापुढं सुद्धा आता 2-3 दिवसानंतर पुन्हा माझे प्रयत्न सुरू होतील. वेळ त्या ठिकाणी 100% मिळेल, मंत्र्यांची वेळ आपण घेऊ, परंतु मेळाव्यासाठी जे आपले उमेदवार आहेत ते उमेदवार त्या ठिकाणी उत्सुक दिसत नाहीत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर एक टीम आपल्याला त्यासाठी बनवावं लागेल, कारण मायक्रो नियोजन आपल्याला करावं लागेल. प्रत्येक जिल्हा असेल जिल्हा त्याच्यामध्ये तालुका वाईज आपल्याला प्रतिनिधी त्या ठिकाणी द्यावा लागतील आणि त्यांच्या माध्यमातून या मेळाव्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. असं असताना असं कुठेही तालुकावार जिल्हावार आपल्याला ते काम होताना दिसत नाही आहे. आणि ज्यांच्याकडे काम सोपवलं ते काही कालावधीने म्हणतात की मुलं उत्सुक होत नाहीत किंवा मुलं येत नाहीत. मित्रांनो, हे जे तुमची अनुत्सुकता आहे ही पुढे तुम्हाला खूप त्याचा तोटा त्या ठिकाणी होईल, कारण जिल्हा बदलीचा GR जिल्हा बदली आपल्याला बंद आहे. आणि मी वारंवार सांगतो की महिलांचं लागण्याचं प्रमाण हे बाहेरच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळं त्यावेळेस त्यांना ह्यामध्ये खूप जास्त अडचणी येतील, म्हणून विचार करा. आणि मी परत एकदा आवाहन करतो, तसं मंत्र्यांची वेळ झालेली वेळ आपण घेतोय OSD मार्फत, मुख्यमंत्र्यांच्या OSD मार्फतसुद्धा आपलं त्यांच्याशी बोलणं सुरू आहे. मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये वेळही आपल्याला मिळेल, पण वेळ मिळाल्यानंतर त्या ताकदीनं जर तुम्ही त्या ठिकाणी आलात तर ह्या मेळावा यशस्वी होऊ शकतो, अन्यथा आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या तशाच राहतील. यासाठी मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मुख्यमंत्री युवा योजनेअंतर्गत जे लोक ज्यांनी एवढं ताकदीनं आंदोलन केलं त्यांचा आदर्श कुठेतरी आपण घेतला पाहिजे. आणि हे जे काही आम्ही नियोजन सुरू आहे, आमचे जे काही पुढचं जे काही काम सुरू आहे यासाठी सर्वांनी सहभाग घेऊन त्यामध्ये एक नियोजनामध्ये सहभाग घेऊन काम केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी वाटतंय. आणि सारखा अनेक जण आता सारखे प्रश्न एक विचारत आहे की सर, थर्ड टेटचा रिझल्ट कधी लागेल, तर ह्या आठवड्यामध्ये रिझल्ट लागण्याची शक्यता आहे असं परीक्षा परिषदेच्या एका अधिकाऱ्याने सांगितलं आहे. कारण त्यांना अजून IBPSनं रिझल्ट दिलेला नाही आहे, पण दिल्यानंतर ते तसं पब्लिश करतील. त्यामुळं पुढच्या ह्या आठवड्यापर्यंत लागण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं रिझल्टच्या बाबतीमध्ये ही फक्त शक्यता आहे. त्यामुळं ठोस असं काही आल्यानंतर मी तुम्हाला त्याची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देईल. धन्यवाद.